श्रोतेहो, सहा वाजून पंधरा मिनिट होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुंबईसह महाराष्ट्राच्या काही भागात कोरोना विषाणूच्या रुग्णांमध्ये वाढ होते आहे. कल्याण डोंबिवली इथं काल कोविड एकोणीस बाधित महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आरोग्य विभागाच्या प्रभारी अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला यांनी ही माहिती दिली. याशिवाय अन्य दोन रुग्णांवर उपचार सुरू असून एका रुग्णाला उपचारानंतर सुटी देण्यात आली असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या सव्वीस पर्यटकांच्या स्मरणार्थ पहलगाम इथं स्मारक उभारण्याची घोषणा जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी केली आहे. पहलगाम इथं काल झालेल्या जम्मू काश्मीर मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर जम्मू काश्मीर सार्वजनिक बांधकाम विभागाला स्मारकाचं काम सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले. देशात गेल्या आर्थिक वर्षात एक्क्याऐंशी अब्ज अमेरिकन डॉलर्सची थेट परकीय गुंतवणूक झाली आहे. आधीच्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत ती चौदा टक्के अधिक आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनानुसार यापैकी एकोणीस टक्के गुंतवणूक सेवा क्षेत्रात झाली, तर संगणक सॉफ्टवेअर हार्डवेअर क्षेत्राला सोळा टक्के आणि व्यापार क्षेत्राला आठ टक्के लाभ झाला असल्याचं नमूद केलं आहे. सरकारनं परकीय गुंतवणूकदारांसाठी अनुकूल धोरण लागू केलं आहे. या अंतर्गत बहुतांश क्षेत्र शंभर टक्के एफ डी आयसाठी खुली आहे. देशाच्या संरक्षणासाठी समर सामर्थ्य आवश्यक असून स्वतः सामर्थ्यवान होऊन युद्ध टाळणं हेच योग्य आहे, असं प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलं. आपण युद्धासाठी सज्ज असू तरच शांतता प्रस्थापित करणं शक्य असतं आणि सामर्थ्य केवळ शस्त्रांच्या जोरावर मिळवता येत नाही, जनतेच्या पाठिंब्यावरच सामर्थ्य मिळवता येतं, असं धनखड म्हणाले. नवी दिल्ली इथं राज्यसभा इंटर्नशिप कार्यक्रमाच्या उद्घाटनपर भाषणात ते काल बोलत होते. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी लिहिलेल्या संघातील मानवी व्यवस्थापन या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा राजहंस प्रकाशन आणि मंथन व्यासपीठ यांच्या वतीनं येत्या तीस मे रोजी आयोजित करण्यात आलाय. व्ही I P रोडवरील वनामती सभागृहात संध्याकाळी सहा वाजता हा सोहळा होईल. याप्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर आणि ज्येष्ठ संपादक आणि विचारक विवेक घळसासी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. पुस्तकाचे लेखक गडकरी हेही यावेळी उपस्थित असणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.